चला, आज आहे ना एक पण गिरायक आलं नाही. काल तर बसायला वेळ नव्हता. या शोंगोळे बाबाला आसनावर बसून घ्यावं आपल्या. ओम भगनी भागोदरीन भटसु हा हा. ओम भगनी भागोदरीं भटसु हा. हम्म. काल तर आपली चांगली सोय झाली. हा, मस्त नाईन्टी पिंटी सगळं मस्त व्यवस्थित झालं. अरे पण किती दिवस झालं माझी ती सोय झाली नाही. शेंगुळे बाबा म्हणतात मला, शेंगुळे बाबा. हा, ओम भट हा. अरे नाही, आज आहे ना कोणी येतंय काय वाट पाहत बसलो पाहिजे आपण. आता आहे ना ध्यानस्थ बसू. ओ.
बाई, मला त्या झुमरीने सांगितलं म्हणून याच बिल्डिंग मध्ये तो बाबा राहतो. आले मी बरोबर पत्त्यावर. इड दार उघड दिसतंय, जाऊन पाहू दे बाई मला, इथंच राहतो का तो बाबा? काय नाव म्हणली काय ना बाबाचं? हा, शेंगुळे बाबा, बरोबर. भया, बाबा तर ध्यानस्थ बसले एकदम. बाबा.
बोल बालिके.
येऊ का आतमध्ये?
ये ये बालिके ये.
बर बर.
हम भट हा.
बाबा.
हा.
दर्शन घेऊ द्या.
घे दर्शन तर घे, दर्शन देण्यासाठीच मी येथे आहे. ओम भट हा. बालिके.
हा.
तू इकडं येऊन बस, माझ्या याच्यावरती बस.
याच्यावरती?
आसनावरती.
हा, बर बर बाबा.
ये इकडं ये. लय अडचणीत आहेस तू बालिके.
बाबा.
हा.
आता काय सांगू तुम्हाला माझी अडचण.
बालिके.
हा.
तू कुठून आलीस?
बाबा, मी लय लांबून आले.
लांबून आलीस?
तिकडून आले, गाजरवाडीवरून.
गाजरवाडीवरून आलीस?
हा.
बालिके, तुझं नाव काय?
हा. माझं नाव शांता.
शांता काय?
हा, शांता वाटदावे.
वाट दावे. बालिके, तू भेऊ नकोस, तू या शेंगुळे बाबाच्या जवळ आलीस.
हा. हा ना बाबा, तुमचं लय मोठं नाव आहे ना.
मग.
ते ऐकूनच मी आले. ते आमच्या गावची झुंबरी आहे ना, तिला पोरं होत नव्हते ना, तर बाबा तिला आता सटासट सात पोरं झाले.
हा, मग आपल्याच आशीर्वादानं झाली ती. या शेंगुळे बाबामुळे सात पोरं सटासट झाली.
हो हो, तिने मला सांगितलं ना सगळं.
हा.
तिनेच तुमचा पत्ता दिला मला बाबा. माझ्या लग्नाला 12 वर्ष झाले बाबा, मला आहे ना अजून मूल बाळच होईना. आमच्या घरात पाळणाच हाला ना बाबा.
काय म्हणती बालिके?
हो ना बाबा.
पाळणा हलत नाही?
हा.
अरे या शेंगुळे बाबा इथं असताना कसा काय हलल पाळणा?
हा?
तुम्ही शेंगुळे बाबा जवळ आला का?
हो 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 हो.
हा?
आता आले ना बाबा माहीत झाल्यावर. बाबा एवढ्या दिवस आम्हाला माहीतच नव्हतं. तुमचं जर नाव एवढ्या दिवस माहीत असतं बाबा तर मी कधीच आले असते तुमच्या दारायला.
काय?
पाय पाय.
पाय.
हा, तुमचं आडनाव शेंगुळे का बाबा?
शेंगुळे शेंगुळे.
बर बर.
आणि अशी तुझ्यासारखी आगाऊपणा करणारी एक बाई आली होती.
हा हा.
हा, शेजारच्या गावची.
हा.
ही तिला अशी बनवून ठेवली मी. हा तिचा आत्मा आहे, लक्षात ठेव.
हा का?
बाबाच्या जर पुढा पुढा बोलली ना तर मी असे ते पुतळे बनवून ठेवतो.
हा. हा का?
मग कधी कुणाला मांजर बनवतो, कधी कुणाला कुत्रा बनवतो.
हा.
हा.
नाही नाही बाबा, मला काही बनवू नका हो. मला फक्त एखादं लेकरू बाळ द्या या अपेक्षेने मी आले तुमच्याकडे बाबा. मी ना तुम्ही सांगशाल ना तसं करील बाबा, एक शब्द सुद्धा बोलणार नाही. फक्त माझं दुःख समजून घ्या तेवढं.
तुझं दुःखाचं निवारण मी केलं म्हणून समाज.
हा ना बाबा.
हा.
बाबा तुमचे लय उपकार होतील. तुम्ही जे सांगाल ना बाबा ते करायला मी तयार आहे.
उपकार कसले? आम्ही या पृथ्वीवरती आहे ना उद्धार करण्यासाठी चालू आहे.
हा. कोणाचा?
हा, तुमच्यासारख्या गोरगरिबांचा.
हा हा.
हा हा. बालिके, अरे या धर्तीवरती आहे ना मी बायांचा उद्धार करण्यासाठीच येथे आलो आहे.
हा. हा. हा का बाबा?
किती जणांना माझ्यापासून मुलं झालेली आहेत.
बापरे बाबा, मला आहे ना लईची अपेक्षा नाही.
हा.
एक जरी लेकरू मला झालं ना तरी मी खुश राहील बाबा.
बघू तुझं, दाखव मला.
काय?
हात हात.
हा हा.
हा, तुझ्या भविष्यात तर दोन दोन जुळे पोर आहेत.
आहे का बाबा?
मग.
बया, बरं झालं बाबा. किती दवाखाने केले, किती दुसरे बाबा भक्त लय पाहिले, पण त्यांच्याच्यानी काही गुण नाही आला बाबा.
कसा येईल? येणार सुद्धा नाही.
हा.
जोपर्यंत हा शेंगुळे बाबाचा आशीर्वाद भेटत नाही ना, तोपर्यंत कुठल्याच बाईला मूल होणार नाही.
हा. हा का?
हा.
अरे बापरे बाबा, तुम्ही लय जहाल बाबा आहे, अंतर्यामी बाबा आहे तुम्ही.
उंदीरवाडी माहितीये का, उंदीरवाडी?
उंदीरवाडी, हा हा.
हा, उंदीरवाडीमध्ये जेवढ्या बाया आहेत ना, त्यांना आपल्यापासूनच मुलं झालेले.
हा.
अख्खं गावच आपल्यापासून झालंय.
हा का?
मग.
अरे बापरे, म्हणजे सगळ्या बाया वांजुट्याच होत्या का?
हा? मग गावात वांजुटा होत, त्या गावाला आपणच चांगल्या मुलांची प्रगती करून दिली.
हा का?
हा.
बरं बरं बाबा, तेवढं माझ्याकडं पा फक्त. लय वैतागले बाबा, लय वैतागले.
ओम भगनी भागोदरी भट सुहा. तू काळजी करू नकोस.
नवरा लय मारितो बाबा मला.
तुझा नवरा मारतो?
रात्रंदिवस मारित राहतो. वांजुटी काय म्हणतो, निपुत्री काय म्हणतो. आताच्या आता म्हणतो तो, आई बापांकडे जा, इड मायपाशी राहू नको, तुला पोर होत नाही, मी दुसरी बायको करील. काय करू बाबा, काय करू? असं डोक्याला नुसतं टेन्शन झालं. असं वाटतं कुठं जाऊन जीव देऊन टाकावं बाबा.
तू रडू नकोस बालिके, बरं का?
हा.
काय काळजी करू नकोस.
बरं.
मला सांग, तुझा नवरा रोज करतो का काम धंदा?
हा. हा, काम धंदा करतो ना बाबा नवरा.
करतो का?
तो मस्त कष्ट करतो, म्हणून तो मला हानितो. तो म्हणतो, मी एवढं सगळं कमवून ठेवलं, हे कोणासाठी कमवून ठेवलं? जर मला जर वंशाला दिवा नाही तर, आणि तो जर तू नाही देऊ शकत तर तो सौंदर्याचा काय उपयोग आहे? मला डायरेक्ट म्हणतो तो.
पण त्यासाठी बालिके तुला आहे ना, 2 रात्री 2 दिवस माझ्या आसनावरती राहावं लागल.
हा. हा का?
हा.
2 दिवस का?
2 दिवस आणि 2 रात्री. 2 दिवस 2 रात्री.
हा.
तू माझ्या हलवत बसायची.
हा, हलवत?
हा.
काय?
घंटा.
घंटा?
माझा घंटा.
म्हणजे मला नाही समजलं बाबा.
आपण आरती करतो का नाही, त्यावेळेस घंटे हलते का नाही?
हा, ती घंटी बरोबर.
हा, तसा मोठा घंटा आहे.
हा.
तो हलवत राहायचं.
हा का?
हा, पण लक्षात ठेव.
हा.
घंटा तू रात्रीचा हलवायला सुरू केलास, हा, पाटपर्यंत अजिबात थांबायचा नाही.
हा. हा. बर बर बाबा.
काय?
चालेल चालेल.
हलवशील ना?
बाबा, तुम्ही सांगशाल ते मी करील, पण आहे ना बाबा, मला मी तेवढीच भुकेली फक्त लेकरासाठी.
लेकरासाठी भुकेलीस ना?
हा.
मग तुझ्या लेकराची भूक मी भागवीन. शेंगुळे बाबा उगाच म्हणतात का मला ओम भगनी भागोदरी भट सुहा?
बर बर. पण बाबा, मी जर इकडे राहिले तर मा नवरा मला मारणार तर नाही ना?
हा. तू बाबा पैसे आलीस, शेंगुळे बाबा पैसे.
हा.
कसा मारल तो? त्याला मी आहे ना मंत्रामध्ये तिकडेच बांधून ठेवतो.
हा. हा का?
तू इकडे येणारच नाही.
हा का?
हा.
हा, बर बर बाबा, असं काहीतरी करा का तो आहे ना, तो मला म्हणतो तुझ्यासाठी लय पैसे खर्चले, आता कुठं जाऊ नको. मी आहे ना बाबा गपचिप आले तुमच्याकडं.
हा. सांगितलं नाहीस का?
नाही नाही, मी ना गपचिप आले, म्हणले बाबाची एकदा आहे ना पाय धरू देस मला तिकडं जाऊन.
मग कशाला काळजी करतेस?
हा.
चल आतमध्ये मग.
हा.
मी तुला माझं दाखवतो.
काय?
आसन आसन.
हा, बर बर.
ओम भगनी भागोदरी भट स्वाहा.
बर बर, चला ना बाबा, मला माहित नाही ना मधी.
हा चल, तू ये माझ्या मागे ये. बालिके, ये माझ्या माग.
हा. हा बाबा.
हा, ये माझ्या माग बालिके.
हा, आले आले. बाबा.
हा, ये बालिके.
हा हा.
हे माझं आसन.
हा, छान आहे छान आहे.
बालिके, जरा जवळ ये.
हा. जवळ?
हा, कसं आहे माहितीये का, आता मला मंत्र म्हणले पाहिजेत.
हो हो बाबा.
हा.
तुम्ही मंत्र म्हणा ना बाबा.
मी मंत्र म्हणतो.
हा.
बरं का?
हा.
मग तुझ्या उपचार चालू होतील.
हा.
तुला मुलांची प्रगती होईल तुझ्या.
हा ना?
हा, तू काळजी करू नकोस.
हा.
बरं का बालिके?
बर बर.
मी जसं जसं सांगल तसं तू करत राहा.
हा. बर बर बाबा, तुम्ही सांगशाल ते करील ना बाबा, मी सांगितलं ना.
आणि बाबाला विरोध करायचा नाही.
बर बर, चालेल.
जर विरोध केलास तर तुला आहे ना कधीच मुलं होणार नाही, आयुष्यभर तू निपुत्रीत राहशील.
हा. हा का?
हा.
अरे बापरे, नाही नाही बाबा, मी काहीच नाही करणार तुम्हाला. तुम्ही मला सांगा फक्त काय करायचं.
हा, आता आहे ना मी मंत्र म्हणायला सुरुवात करतो.
हा. हा.
तुला मस्तपैकी झोप लागेल, तू झोपून घ्यायचं.
बर बर.
समजलं का?
हो, चालेल चालेल बाबा.
ओम भगनी भागोदरीम भटसुहा. ओम भगनी भागोदरीम भटसुहा. बाईचे डोळे हळूहळू झाकायला लागले बरं का.
ओम भगनी भागोदरी भटसुहा. झोप येते का तुला?
थोडी थोडी येते बाबा.
थोडी थोडी येते ना?
हा.
काळजी करू नकोस, झोपून घे तू.
झोपून घेऊ का?
घे, झोपून घे.
बर बर बाबा.
हा, इथं झोप, सरळ झोप, थोडी मागं सर, व्यवस्थित झोप.
बर बर.
हा, झोप झोप. झोपली का?
हा, झोपते बाबा.
हा, झोप झोप. शेंगुळे बाबा म्हणतात आपल्याला. आपला मंत्र एकदा जरा सुरुवात झाला की तो मंत्र शेवटपर्यंत थांबत नाही, तो पूर्ण कामच करून येतो. बाईला हळूहळू झोप यायला लागली वाटतं, झोपली वाटतं बाई. I I I I I. ओम भगनी भागोदरी भागोदरी भटसु हा. हा, काय माल आहे राव. वा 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 वा. आहा. ओम भगनी भागोदरी भटसु हा.
बाबा.
हा बालिके, तू डोळे उघडू नकोस, गप्प पडून राहा.
हा. हा का?
हा. ओम भगनी भागोदरी भटसु हा.
बाबा.
हा.
ते तुमच्या हाताने ना
काय होतंय?
मला खूप कस तरी होतंय.
कस तरी होतंय ना, तू डोळे उघडू नकोस, गप्पा पडून राहा तू फक्त.
हा का?
हा.
किती वेळ पडू बाबा असं?
जोपर्यंत मी उघडायला सांगत नाही ना डोळे तोपर्यंत, समजलं का?
हा हा.
हा.
बाबा.
हा.
झाले का मंत्र टाकून?
हा, तू शांत पडून राहा, मी जोपर्यंत बोलत नाही ना तोपर्यंत तू काय डोळे उघडू नकोस, समजलं का?
हा. बाबा, मला कसं तरी होतंय.
कसं तरी कसं होतंय? हा, तू काळजी करू नकोस, थांब. समजलं का तुला?
बाबा.
हा.
पायांवर कोणी बसलंय का माझ्या?
पायावर कोणी बसलं नाही.
असं जड जड वाटतंय मला.
जडजड वाटतंय?
हा.
हा, थांब जरा, तू अशी पड जरा. हा, अशी. हा.
बाबा.
हा.
झालं का?
नाही नाही, तू डोळे उघडू नकोस, थांब जरा.
बाबा, आता किती वेळ डोळे लावून धरू मी?
थोडा वेळ झालं जरा, होत आलंय.
होत आलं?
हा, मंत्र टाकायचं होत आलंय.
हा का?
हा. काय होतंय तुला?
बाबा.
हा.
कसं तरीच होतंय बाबा.
काही तुला बाळ पाहिजे ना?
हो बाबा.
मग बाळ पाहिजे असेल तर हे असं होणारच जरा.
हा.
हा, तेवढं आता थोडं सोसाय लागेल.
बाबा.
काय झालं?
तुम्ही माझ्या अंगावर का पडले?
कोण अंगावर पडलं?
आता तुम्ही माझ्या अंगावर होते.
मी?
हा.
अंगावर होतो?
हा ना.
मग तुला मूल पाहिजे म्हणलं अंगावर यायलाच पाहिजे ना.
हा.
मग.
अंगावर यायला पाहिजे?
हा.
हो बाबा.
हा.
असं काय करू राहिले? मला म्हणे डोळे उघडू नको, मी पोराच्या आशेने गच डोळे झाकून पडले आणि तुम्ही खुशाल अंगावर हे करू राहिले.
मग तुला पोरं होणारच आहेत ना?
बाबा.
हा.
तुम्ही माझ्या अंगाला हात लावू नका.
का?
बाबा नाहीये तुम्ही, चावड बाबा दिसू राहिले मला.
चावड बाबा म्हणते?
या बाबा माझ्या
तुला काय मी आता अशी सोडीन वय? एवढा आता जवळ आलंय आणि तू लगेच पळायच्या तयारीला आली का?
बाबा.
हा?
तुम्ही माझ्या बाबा, माझ्या अंगावर तुम्ही येऊ नका.
थांब जरा तू. थांब जरा तू.
बाबा, मी तुम्हाला मारून टाकील बर का बाबा.
काय मारते? जरा थांब, तुला आहे ना मी आता सोडणारच नाही.
या बाबा.
हा.
मला पोरग नाही झालं चालेल, मी वाचोटी राहिली चालेल, पण तुमच्यासारख्या नालायक बाबाजवळ मी परत येणार नाही.
अरे, तू 5 मिनिटं थांब, तुला पोरग देतो मी.
बाबा, मला पोरग नाही लागत तर काय, हात काढा बाबा, नाही तर तुमच्या हाताला मी चावळ.
ए, चावते काय, चावते काय? हा हा, चावली चावली.
बाबा.
कुठं जाते तू? हाताला मला चावते काय? हा?
अरे.
तुला सोडणार नाही मी.
असं बायांना फसवतो का तू?
हा?
अरे बापरे, ऐकू. बाबा.
कुठं जाते, कुठं जाऊन जाऊन जाणार आहेस कुठं?
या बाबा.
हा.
तुम्हाला शिस्ती सांगू राहिले, मी माझ्या नवऱ्याला सांगल, पोलिसांना फोन करीन. तुम्ही जर आता माझ्या अंगाचा हात जर काढला नाही ना, मी कोणत्या बी थानाला जाऊ शकते बाबा.
थांब ना, 5च मिनिटं फक्त.
या बाय, 5 मिनिटं नाही.
थांब ना, 5च मिनिटं फक्त.
बाबा.
हा?
या बा, मी शांत राहते, त्याचा गैरफायदा घेऊ नका. जर मी चांगली माझी ताकद दाखवली तर तुम्हाला इथं आडवं करीन, पण तुम्ही ऐकू.
तू मला ताकद दाखवते का? मला ताकद दाखवते?
बाबा.
हा?
पण तुम्ही बाबा आहे म्हणून मी शांत बसू राहिले.
हा, मग दाखव, तुला ताकद दाखवायची तेवढी.
अरे.
तुला तर मी सोडतच नाही. तुझ्या शरीराचा भोग घेतल्याशिवाय ना तुला मी सोडणारच नाही.
काय, माझ्या शरीराचा भोग?
हा.
अरे बापरे बाबा.
त्यासाठी तर तुला इथं आसनावर आणलं. हे असं नाही होय, हे माझं बेडरूम आहे, बेडरूम.
बेडरूम?
हा, या बेडरूमवर तर किती जणांबरोबर मी घेतलंय शरीर सुख.
घेतलं? शरीर सुख?
मग?
बापरे, म्हणजे तुम्ही बायांना आणून असं करते का बाबा?
पप्पी दे, पप्पी.
पप्पी.
अरे, मला कुठून पप्पी?
पप्पी दे. अरे नालायका, तुला काय वाटलं रे? हा, किती बायांचा तो उपभोग घेतला आणि तू माझा सुद्धा घेशील? म्हणजे तू बायांना पोरं द्यायच्या आशेने हे चाळे करतो का? का रे हरामखोरा, आता बाहेर जाऊन तुझ्या नावाची पोलीस कंप्लेंट करते. हा, लाज नाही वाटत तुला?
कोणाची? माझ्या नावाची कंप्लेंट?
हा, तुझ्याच नावाची देते.
काय कंप्लेंट देते?
बाबा, उठायचा प्रयत्न करू नको रे माझ्या कुत्र्या.
हा? मला मला मला
हे बघ, उठू नको तू.
तुला तुला सोडणार आहे का?
उठू नको.
हा? तुला सोडणार आहे का तुम्ही?
अरे बापरे.
हा?
बाबा.
कुठं जाते तू?
बाबा, शिस्तीत सांगते, सोड.
काय शिस्तीत सांगते?
सोड.
तू पोलीस स्टेशनला जाणार, माझ्या नावाची कंप्लेंट देणार.
सोड बाबा.
हा?
नाही तर तुला मी ठेसून काढील आता.
कोणाला? मला?
खलबत्त्यात कसं ठेशी तसं ठेशील.
मला मला ठसते?
हा, तुलाच.
हा? अगं, तुझ्यात ताकद आहे का? तुला ना सोडणार नाही.
बाबा. तुझ्या
हा, तू पोलीस स्टेशनला काही जाते का?
आता इथं काही नाही का तुला असं?
काय नाही तर तुला काय भेटणार आहे?
काय भेटणार आहे?
हा? अगं, तुला तर सोडणारच नाही मी.
थांब ना, तुझ्याकडे बघते ना मी.
हा? काय काय बघते का?
बघते ना. हा, हलू नको, हलू नको जागचा. का रे, एवढा माजला का तू? एवढा माजला का?
अयो. ए बाई.
हा?
ए बाई.
एवढा माजला तू?
अगं, लागतंय.
हा?
अयो.
लागतंय, लागतंय.
ए, अगं, अवघड दाखवायला लागतंय ना.
हा? करशील का असं? हा? करशील का असं?
नाही, नाही.
सांग.
I, I.
सांग, असं करशील का?
नाही, I, I.
हा? बाबा बाबा झाला. लोकांना फसू राहिला का तू?
I, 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 कुठल्या कुठल्या पण जागेवर कसं मारते तू?
कुठल्या जागेवर? उठ लवकर.
I I I I I, नाही नाही.
करशील का असा? वागशील का असं?
नाही नाही नाही.
बायांच्या नादी लागशील का?
I, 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 I.
बाया तुझ्याकडं भोळ्या आशेने येत्या, लेकरू बाळांसाठी येत्या आणि तू असा गैरफायदा घेतो का?
I,
आणि तुला काय वाटलं असं? हं?
I I A bye, A bye, तुझी माफी मागतो हा.
माफी मागतो. आता कसा सुद्धा सारखा सरळ झाला हा?
नाही. नाही, नाही.
अरे हरामखोरा, तू काय बायांची काय इज्जत रस्त्यावर पडली का?
चुकलं माझं.
बिचारा बाया गुनिया म्हणून तुझ्याकडे येत्या आणि तू त्यांना घरात इकडे घालतो आणि डोळे झाकान ओम भटसा. म्हणजे तू काही बायांना एकेकीला नादी लावतो का?
आता बायाला मला वाटलं बायांना तसंच पाहिजे.
हा? काय वाटलं?
I I I I I, नको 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 नको.
काय काय वाटलं?
I I I I I I I I.
काय वाटलं तुला? करशील का असं?
नाही, नाही.
करशील का?
नाही नाही नाही.
करशील? देऊ का पोलीस complaint तुझ्या नावाची?
I, I, नाही. नाही नाही.
देऊ का?
I I I I I.
हा?
नाही, नाही.
हरामखोर कोणीकडचा.
नाही नाही.
जाशील का वाटेल आजपासून एका सुद्धा बाईच्या? जाशील का वाटेल?
नाही, नाही.
हा? जाशील का?
कशाला जाईन, कशाला?
जाशील का वाटेल?
I, I.
जाशील?
I I I I I I
जाशील का वाटेल? हा?
आता हा, फार तुला जर असा उबड्या पाबड्या पाडून जर नाही म्या धुतला तर मी नावाची कोण आहे?
अरे बाई, बाई, बाई नको.
हा?
बाई, पाया पडतो, पाया पडतो, पाया पडलो.
पड पाया, पड पाया. हा.
हा, नाही, परत नाही वागणार.
वागशील का असा? नाही ना?
नाही.
सांग, आजपासून एका सुद्धा बाईला असं करणार नाही.
नाही.
हा धंदा सोडून देईल मी.
आता ये दादा, मी सोडूनच देईन.
हे खोटं होतं ना तुझं सगळं? तू बाबा नाही ना?
हा. नाही.
बायांना भुलवीत होता ना तू?
हा हा.
कशासाठी? पैशासाठी? हा, त्यांच्या शरीर सुखासाठी त्यांच्या भावनांशी खेळत होता ना तू?
पैशासाठी. हा.
हा, करशील का आजपासून असा? तुला आई बहीण आहे का नाही?
आता नाही.
आई बहीण आहे का नाही? आहे का नाही तुला आई बहीण?
नाही नाही, I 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 नाही नाही.
हा, आहे का नाही तुला आई बहीण? आहे आहे आहे. हा, पळतो कुठं रे तू? पळतो कुठं रे?
I I I I I I नाही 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 नाही.
पळतो कुठं रे? तुझे एक पाय ठेसून काढील मी अशी. हा हा, जाशील का वाट्या?
मी ही सगळं आहे ना, हे आत्ताच पासून पाहिजे तर सोडून देतो.
हा. सोडून देतो ना?
हा, हे काय, हे आत्तापासून सोडून दिलं.
हा, दे सोडून. हा, म्हणजे बाबाच्या नावाखाली काय तू लोकांना?
नको बाबा, नको बाबा, नको, काय नको, पाया पडतो मी. चांगला राहीन माझा, मी कष्ट करीन खाईन. हा.
हा, कष्ट कर. देवाने एवढं धडधाकट शरीर दिले ना, त्याचा वापर चांगल्यासाठी कर ना.
I I I नाही.
हा, दोन पैसे कष्टाचे कमवून खाय ना. अशी काय आया बहिणींची इज्जत घेतो का तू? हा, मला वाटलं चांगला बाबा आहे म्हणून मी धावत पळत आले तो इकडं. हा, हरामखोर कोणीकडचा.
चूक झाली, चूक झाली.
हा, मूर्ख नाही तर. परत तू फक्त मला आता दिसू दे कुठं. म्हणजे आता कंप्लीटच करते पोलीस स्टेशनला.
नाही ना, नको नको.
हा, करू का पोलीस स्टेशनला कंप्लीट?
मी माझा कामधंदा करतो आजपासून नाही ना, कुठं पण कामाला जाईन मी.
हा, का जाशील ना?
हा.
या सोडून देशील ना?
आई आई सोडलं, हे काय सोडलं, आता सोडलं.
देशील ना सोडून? हा, नदीत नेऊन टाकते.
अरे अरे, I I I I ग, I I I, पाय पण उचलणं झालाय. कसलं बाईनं मारलं बाबा. I I I, इकडं टेकतोय ना, काही अवघड जागेलाच लागलंय. दुखणं झालं, हातानं दुखणं करून घेतलं. आईला आजपासून आहे ना बाबा म्हणून काम करणारच नाही. आणि त्या बायांचं आहे ना शरीर सुख घ्यायचं तर नाहीच नाहीच, त्यांना फसवायचं पण नाही. आणि ते जाता जाता म्हणले नदीत सोड, नदीत नाही, हे कुठं तरी आगीत फेकून देतो आणि माझा मी आहे ना कुठं ना कुठं कष्ट करून खातो. I I I, आता पहिले आहे ना डॉक्टरकडे निघून जातो, इंजेक्शन वगैरे घेतलं पाहिजे. I I I, चालता येईना, उठता येईना. अरे देवा, हात खाली टेकून उठायची वेळ आली. अयो, काय पायाला दुखायला लागलं बाबा. I I I, चला चला, आता पहिला डॉक्टरकडे जातो. उतरता पण येणं झालंय. काय बाय डेंजर आहे बाबा, एवढं कोण मारतं का? आईला काय नेमकं ती पाईप पण गावली इथं. I I I I I, चला आता डॉक्टरकडे जातो. परत असली बाई दुसरी कधी नाही भेटली पाहिजे बाबा.